बालपणीची एक कविता आज सहजच माझ्या ओठांवर आली आणि वाटलं की ती कविता तुम्हालाही ऐकवावी. कवितेचं नाव आहे पैठणी. फडताळात एक गाठोडं आहे, त्याच्या तळाशी अगदी खाली, जिथे आहेत जुने कपडे, कुंच्या, टोपडी, शेले व शाली. त्यातच आहे घडी करून जपून ठेवलेली एक पैठणी. नारळी पदर जरी चौकडी, रंग तिचा सुंदर धानी. माझी आजी लग्नामध्ये हीच पैठणी नेसली होती. पडली होती साऱ्यांच्या पाया, हाच पदर धरून हाती. पैठणीच्या अवतीभोवती दरवळणारा तो सूक्ष्म वास, अनोळखीची ओळखीची जाणीव गूढ आहे त्यास. धूप कापूर अगरबत्त्यातून जळत गेले किती श्रावण, पैठणीने जपले एक तन एक मन. माखली बोटे पैठणीला केव्हा पुसली, शेवंतीची चमेलीची आरास पदराआडून हसली. वर्षामागून वर्ष गेली, संसाराचा सराव झाला, नवा कोरा कडक पोत एक माऊपणा ल्याला. पैठणीच्या घडीघडीतून अवघे आयुष्य उलगडत गेले, आहेवपणी मरण आले, आजीच्या माझे सोने झाले. कधीतरी ही पैठणी मी धरते उरी कवळून, माऊ रेशमी स्पर्शामध्ये आजी भेटते मला जवळून. मधली वर्षे गळून पडतात, कालपटाचा जुळतो धागा, पैठणीच्या चौकड्यांनो आजीला माझं कुशल सांगा.